शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी घेऊन आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्या अगोदर विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, काही वेळातच आता आपण बिडकीन बुधवार आठवडी बाजारातून थेट लाईव्ह कव्हरेज देणार आहे, तर तो व्हिडिओ बघण्यासाठी सुद्धा प्रत्येकाने सबस्क्राईब करा, शेअर करा. आता मित्रांनो, कापसाचे भाव जाणून घेण्यापूर्वी अजून एक महत्त्वाची बातमी सांगतो. बाधित क्षेत्र 3 हेक्टर मानून मदत, राज्य सरकारचा निर्णय. पूरग्रस्त शेतकऱ्यांना होणार लाभ, वाढीव क्षेत्रासाठी 648 कोटींची तरतूद. मित्रांनो, पूरग्रस्तांना मदत ही 2 हेक्टरऐवजी 3 हेक्टरपर्यंतच्या शेतजमिनीसाठी देण्याचा निर्णय राज्य सरकारने जाहीर केला होता. त्यानुसार वाढीव 1 हेक्टरसाठीच्या मदतीपोटी 648 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहे. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी ही माहिती दिली. आतापर्यंत 8,139 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहे. राज्यातील 6,56,310.83 हेक्टर क्षेत्रातील बाधित पिकांच्या नुकसानीपोटी 6,12,177 शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. यापूर्वी या शेतकऱ्यांना 2 हेक्टरपर्यंत मदत मंजूर करण्यात आली होती, तर आता अतिरिक्त 1 हेक्टरसाठी मदत वाढीव देण्यात येणार आहे. अशी मिळणार मदत छत्रपती संभाजीनगर विभाग, बीड, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मिळणार. तर नागपूर विभागात नागपूर, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मिळणार. नाशिक विभागामध्ये नाशिक, जळगाव, अहिल्यानगर जिल्ह्यातील 53,865 शेतकऱ्याच्या 50,629 हेक्टर क्षेत्रातील पिकाच्या नुकसानीपोटी 59 कोटी 36 लाख 13 हजार रुपये अशी मदत या ठिकाणी मिळणार. म्हणजे छत्रपती संभाजीनगर विभाग झाला असेल, नागपूर विभाग असेल, त्याचबरोबर नाशिक विभाग असेल, या तीनही विभागातील मी सांगितलेल्या या जिल्ह्यांना आणि त्या विभागातील तालुक्यांना मदत ही मिळणार आहे. आता यानंतर पुढे सुद्धा काही विभाग आहेत ज्या विभागामध्ये मदत शासनाने घोषित केलेली आहे. त्यामध्ये मित्रांनो, अमरावती विभाग, अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातील 1,07,615 शेतकऱ्यांच्या 1,39,438.23 हेक्टर क्षेत्रातील पिकाच्या नुकसानीपोटी 131 कोटी 56 लाख 47 हजार रुपये. तर पुणे विभागात सोलापूर व सांगली जिल्ह्यातील 88,143 शेतकऱ्यांच्या 70,418.89 हेक्टर क्षेत्रातील पिकांच्या नुकसानीपोटी 103 कोटी 37 लाख 20 हजार रुपये. कोकण विभागासाठी ठाणे व पालघर जिल्ह्यातील 11 शेतकऱ्यांच्या 25.33 हेक्टर क्षेत्रातील पिकांच्या नुकसानीपोटी 2,16,000 रुपये अशी मदत जाहीर करण्यात आलेली आहे. आता वळूया मित्रांनो आपल्या ताज्या कापसाच्या बाजारभावाकडे. सुरुवातीला आपण काय करूया, बाहेरील राज्यातील कापसाचे बाजारभाव बघू, त्यानंतर आपल्या ठिकाणची परिस्थिती.
मित्रांनो, कापूस मध्यम धाग्यासाठी मंत्रालयम 6320 रुपये, कापूस मध्यम धाग्यासाठी कोसिंगी 6754, कापूस मध्यम धाग्यासाठी कोवतल म्हणून 6453, कापूस मध्यम हाला आरवी या ठिकाणी 6400, कापूस मध्यम पेड दकड बोर या ठिकाणी 6732 रुपये असा या ठिकाणी भाव वेगवेगळ्या ठिकाणी सध्या चालू आहे. अजून इतर काही ठिकाणचा विचार केला तर कापूस मध्यम धाग्यासाठी कुबीर येथे 7287 रुपये, कापूस मध्यम धाग्यासाठी भैसा येथे 7239 रुपये, कापूस मध्यम सारंगपूर TS कापसासाठी 7221 रुपये, कापूस मध्यम धागा बोत या ठिकाणी 6900 रुपये, कापूस मध्यम धागा निर्मल या ठिकाणी 7318 रुपये असा या ठिकाणी सुद्धा दर चालू आहे. त्यानंतर अजून काही बाजार समित्याचा जर विचार केला तर कापूस शंकर 6 बी 30 mm फाईन कलेडिया 7150 रुपये, कापूस मध्यम कलेडिया 7150 रुपये, कापूस शंकर 6 बी 30 mm फाईन बोडेली या ठिकाणी 7125 रुपये, कापूस मध्यम जंबूसर या ठिकाणी 6000 रुपये, कापूस मध्यम कावी या ठिकाणी 6000 रुपये असं या ठिकाणी भाव मिळताना दिसत आहे. राज्यात सुद्धा कापूस खरेदी सुरू आहे, परंतु CCIची खरेदी जोपर्यंत सुरू होत नाही तोपर्यंत दर अजून वाढून मिळताना दिसत नाही. किनवट बाजार समितीमध्ये 6100चा दर मिळताना दिसत आहे. 17 क्विंटलची आवक आहे. त्यानंतर सावनेर येथे 600 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 6500चा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सावनेरनंतर पुढील बाजार समिती मित्रांनो आपल्या स्क्रीनवर आहे भद्रावती 66 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 6821 रुपयाचा भाव सध्या सुरू आहे. भद्रावती झाल्यानंतर मित्रांनो पांढरकवडा यवतमाळ या ठिकाणी खाजगी बाजारात 6575 रुपयाचा भाव आपल्याला जास्तीत जास्त बघायला मिळत आहे. मित्रांनो आता आपण पुढील बाजार समिती थेट बुधवार बाजारातून लाईव्ह थोड्या वेळात भेटणार आहे. सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.